मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि नुकतेच दहावी आणि बारावीचे पेपर दिले असेल आणि रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही पास झाले असाल आणि एखाद्या करिअरच्या मार्गामध्ये असाल, म्हणजे तुम्हाला चांगला करिअर करायचं आहे आणि तुम्ही ते शोधत असाल, तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जर हा व्हिडिओ एखादे पालकवर्ग, मोठाले व्यक्ती पाहत असेल आणि तुम्हाला तुमच्या मुलासाठी चांगलं करिअर निवडायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण anm कोर्स माहिती घेणार आहोत. हा जो कोर्स आहे तो कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये तुमच्या मुलाला चांगलं करिअर निवडून देण्याचा एक मार्ग आहे. या व्हिडिओमध्ये आपण anm बद्दल सर्व काही माहिती घेणार आहोत. anm कोर्ससाठी लागणारी पात्रता कोणती, त्यानंतर ते चांगलं कॉलेज कोणतं असतं या कॉलेज या कोर्ससाठी, याच्यासाठी फी किती लागते, anm कोर्स नंतर नोकरीची संधी कोणत्या ठिकाणी मिळते, किती मिळते आणि पगार किती असतो, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. पण याच्या अगोदर anm नर्सिंग कोर्स, त्यानंतर G N M nursing course, B S C nursing course हे सर्व नर्सिंगचे प्रकार असून तुम्हाला गोंधळात पडू नये म्हणून आपण प्रत्येकाची माहिती आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. आणि आता सर्वात महत्त्वाचं सुरू करण्याच्या अगोदर आता आपण पाहूया ए एन एमचा फुल फॉर्म काय आहे. सुरुवात ए एन एम पासूनच घेऊ. तर मित्रांनो, ए एन एमचा फुल फॉर्म आहे ऑक्झिलरी नर्सिंग मिडवायफरी, ज्याला आपण मराठीमध्ये सहाय्यक नर्सिंग मिडवायफरी असं म्हणतो. आता हा ऑक्झिलरी नर्सिंग मिडवायफरी हा इंग्रजी शब्द असून याला आपण मराठीमध्ये असिस्टंट नर्स संबंधित अभ्यासक्रम म्हणून ओळखला जातो. आणि मराठीमध्ये सांगायचं झालं तर त्याला सहाय्यक परिचारिका आणि प्रसूती विद्या अभ्यासक्रम असे म्हणतो. मित्रांनो, जर हा ए एन एमचा फुल फॉर्म तुम्हाला सोप्या भाषेत समजला असेल तर तो वैद्यकशास्त्राशी संबंधित असून ज्यामध्ये सहाय्यक परिचारिका आणि प्रसूती शास्त्राचे शिक्षण तुम्हाला तिथे दिलं जातं. आता आपण या कोर्सबद्दल थोडंफार शॉर्टकट माहिती घेऊया, म्हणजे आपल्याला पुढे काय येणार आहे ते कळून जाईल. तर मित्रांनो, जो ए एन एमचा स्तर आहे, म्हणजे तुम्हाला anm course करायचा झाला तर तुम्हाला हा डिप्लोमा कोर्स म्हणून ओळखला जातो. आता कोणी विचारलं की हा कोर्स कोणता, तर डिप्लोमा कोर्स आहे. याला आपण पूर्ण नाव पाहायचं झालं तर त्याला ऑक्झिलरी नर्सिंग मिडवायफरी असं म्हणतो. या कोर्सचा जो टोटल कालावधी आहे तो दोन वर्षाचा आहे आणि सहा महिने इंटर्नशिप करावी लागते. या कोर्सची जी फी आहे ती साठ हजार ते एक लाख प्रतिवर्षापर्यंत आहे. आणि शासकीय विद्यालय म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज आहे का, तर अत्यंत दुर्मिळ असे कॉलेज आहे. शैक्षणिक पात्रता ही बारावी पास असून पंचेचाळीस टक्के तुम्हाला कमीत कमी गुण मिळाला पाहिजे. आणि याची जी वयोमर्यादा आहे म्हणजे तुम्हाला age limit तुमची असायला पाहिजे ते सतरा वर्ष ते पस्तीस वर्षाच्या आत, म्हणजे तुम्हाला तुमचं वय वर्ष सतरा असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत हा कोर्स करू शकता. आता anm कोर्स बद्दल माहिती घेऊया थोडीफार. anm course हा नर्सिंग क्षेत्रातील संबंधित कोर्स आहे आणि हा जो कोर्स आहे तो दोन वर्षाचा डिप्लोमा कोर्स म्हणून ओळखला जातो. आता कोणकोणते विद्यार्थी हा कोर्स करू शकतात, तर विज्ञान शास्त्र किंवा म्हणजे सायन्सचे विद्यार्थी आणि आर्टचे जे विद्यार्थी आहे ते दोन्ही पण विद्यार्थी बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर हा कोर्स करू शकता. म्हणजे तुम्ही सायन्समध्ये असा किंवा कॉम कॉमर्स किंवा आर्टमध्ये पण तुम्ही ॲडमिशन घेतलेली असेल, बारावी उत्तीर्ण केली असेल तर तुम्ही या anm कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता.
या अभ्यासक्रमादरम्यान तुम्हाला विद्यार्थ्याला वैद्यकीय शिक्षण प्रशिक्षण दिलं जातं. याच्यामध्ये तुम्हाला त्यांचे लसीकरणाचे काम म्हणजे लसीकरण कसं करतात, त्यानंतर रुग्णांची सेवा किंवा काळजी कशी घेतात, ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टरांना मदत कशी करायची, उपचारादरम्यान वापरण्यात येणारी जी उपकरणे असतात म्हणजे आपण I C यूमध्ये पाहिलं तर मोठमोठ्या उपकरणं असतात ती कशी करायची, त्याच्यानंतर त्याला ते पूर्ण शिक्षण तुम्हाला तिथे दिलं जातं. आता हा बहुतांश महिलाच हा कोर्स करू शकतात, कारण की पुरुषांना इथे एंट्री नसते, म्हणजे फक्त हा कोर्स महिलांसाठी बनलेला आहे. या कोर्सच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना मानवी शरीर रचना, त्यानंतर जीवशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, मानवशास्त्र, जीवशास्त्र, समाजशास्त्र, वर्तणूकशास्त्र, नर्सिंग याबद्दल विविध विषय तिथं शिकवलं जातं. आता जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजी, सूक्ष्म मायक्रोबायोलॉजी, ह्युमन सायन्स, त्यानंतर सोशल सायन्स, माणसाचं फिजिकल बिहेवियर माणसाचं, हे पूर्ण तिथे मला अभ्यासक्रमात पाहायला मिळेल. आता anm कोर्सचा जो कमीत कमी टक्केवारी पाय झालं तर तुम्हाला समजा ॲडमिशन घ्यायची, तुमचं बारावीमध्ये तुम्हाला चाळीस ते पन्नास दरम्यान गुण असायला पाहिजे, म्हणजे कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के तुम्हाला गुण असेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. जर तुम्हाला चांगले गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल तर तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वरतीच म्हणजे सत्तर ऐंशी टक्क्याच्या वरती गुण लागतील, तेव्हाच तुम्हाला चांगल्या गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळेल. आता anm कोर्सची माहिती पाहिजे झालं तर इथं काही महाविद्यालय आणि संस्थांमध्ये anm अभ्यासक्रमात प्रवेश घेण्यासाठी किंवा देण्यासाठी तिथे एक प्रवेश परीक्षा घेतली जाते. आता तुम्ही सी ई टी देऊनही पेपर देऊ, जर तुम्ही M S T C E T दिली तर तुम्हाला ॲडमिशन मिळत असते. पण असे काही विद कॉलेज पण असतात की तिथं फक्त बारावीच्या तुम्हाला टक्के पर्सेंटेज मिळतात, त्याच्यावर ॲडमिशन दिलं जातं आणि तुमचे इंटरव्ह्यू घेतात, म्हणजे आपण कोटा फॅक्टर म्हणतो. तर तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट ॲडमिशन घेऊ शकता, फक्त डोनेशन तुम्हाला शिल्लक भरावं लागतं, म्हणजे जास्त भरावं लागतं. या अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांची किमान वयोमर्यादा जी आपण म्हटलं की कमीत कमी तुमचं वय सतरा वर्ष असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त वय पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही या कोर्स कंप्लीट करू शकता. म्हणजेच कोणाला लग्नानंतर कोणाला समजा काही अडचणी होत्या, तुम्ही तो कोर्स कंप्लीट करू शकला नाही किंवा तुम्हाला आता इच्छा नाही की आपण anm नर्सिंग करून आपलं करिअर निवडू शकतो, तर तुम्ही वयाच्या पस्तीसपर्यंत हा कोर्स करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर गावामध्ये मोठ मोठ्या प्रमाणात नोकऱ्या मिळत असतात. आता anm कोर्स सारखा दुसरा कोर्स म्हणजे GNM आहे आणि करिअर निवडताना केव्हा पण आपल्याला दोन ते तीन पर्याय आपल्याकडे असायला पाहिजे. तर तुम्ही ए एन एमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण जी एन एमचा व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि याच्यामध्ये दोघांचा फरक पण दिलेला आहे. तर तुम्ही एक वरती I link button आहे, तिच्यावर जाऊन तुम्ही तो व्हिडिओचा डिफरन्स पाहू शकता. त्यानंतर बी एस सी नर्सिंगबद्दलही माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आता anm कोर्ससाठी लागणारी पात्रता काय तर ते पाहूया. आपण वरीलप्रमाणे समजा जी माहिती घेतली तर मी सांगितलं की तुम्हाला फक्त महिलांसाठीच हा कोर्स कंप्लीट केला जाऊ शकतो, म्हणजे ह्या कोर्ससाठी फक्त महिलांसाठी ॲडमिशन असते. या कोर्समध्ये पुरुषांना पात्रता म्हणजे पुरुषांना ॲडमिशन मिळत नाही. तसेच हा अभ्यासक्रम बारावीनंतर करता येतो, म्हणजे तुमची बारावी कंप्लीट झाली तर तुम्ही या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता.
या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्यासाठी मुख्य अटी आणि शर्ती खालील दिल्याप्रमाणे आपण पाहूया. पहिलं असं की या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थिनी म्हणजे महिलांनाच ॲडमिशन मिळत असते, पुरुष इथे तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे पुरुषांना ॲडमिशन मिळत नसते. anm course हा फक्त महिलाच करत असतात, तुम्ही जी एन एममध्ये महिला आणि पुरुष दोन्ही करू शकता. या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही बारावी उत्तीर्ण करायला पाहिजे. मी सांगितलं तुम्हाला किती टक्के लागतात, पन्नास साठच्या दरम्यान तुम्हाला टक्के पळाले तुम्हाला चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळते. बारावीमध्ये तुम्हाला कोणत्याही विषय घेऊ शकता, म्हणजे तुम्ही कोणताही विषय समजा तुम्ही आर्टमधूनही तुम्ही बारावी कंप्लीट केली असेल तर तरी तुम्ही ए एन एमला ॲडमिशन घेता, आणि जर तुम्ही बारावी सायन्समधूनही ॲडमि बारावी पूर्ण केली असेल तर तुम्ही तरीही ॲडमिशन घेऊ शकता. फक्त थोडीशी अट असते, काही जे कॉलेज असतं त्यांना इंग्रजी विषय महत्त्वाचा आहे, कारण की मेडिकल नर्सला इंग्लिश आली पाहिजे, त्यामुळे ते बारावीमध्ये इंग्लिश जर विषय तुम्हाला असेल तर तो थोडा बंधनकारक दिला जातो. म्हणजे तुम्ही आर्टमध्ये असाल तर आर्टमध्येही इंग्लिश विषय असतो, तुम्ही तिथे शिकता, त्याच्यामुळे तुम्हाला काही अडचण येत नाही, फक्त तुम्हाला इंग्लिश विषय घेतलेला पाहिजे. आता anm कोर्ससाठी लागणारी पात्रता काय तर ते पहा मित्रांनो आणि महिलांनो. आता मित्र हा व्हिडिओ कमी पाहतील पण महिलांसाठी तर महिलांनो हा तुमचं कमीत कमी सतरा वर्षापर्यंत तुमचं वय असायला पाहिजे या कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल तर. बहुतांश अशी विद्यालय की ते डायरेक्ट प्रवेश देतात, काही काही आपण इंटरव्ह्यूच्या आधारे तिथे ॲडमिशन घेऊ शकतो. बारावीच्या आधारावर तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळत असते, आपण हे सर्व पाहिलंच. आता anm कोर्सचा कालावधी किती असतो, आता हा खूप महत्त्वाचा. मी सांगितलं की हा कोर्स टोटल दोन वर्षाचा आहे. दोन वर्षामध्ये पण अठरा महिन्याचा फक्त तुम्हाला प्रॅक्टिकल आणि तिथे थेरी शिकवले जाते आणि सहा महिन्यात इंटर्नशिप असते. तर इंटर्नशिप कुठे असते तर तुम्ही एखाद्या नामांकित हॉस्पिटलमध्ये किंवा कॉलेज जे सांगाल त्या कॉलेज त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्हाला इंटर्नशिप करावी लागते. इंटर्नशिपमध्ये सरळ सरळ तुम्ही डॉक्टरच्या हाताखाली काम करता, डॉक्टर जे सांगेल जे उपकरणं मागतील ती तुम्हाला तिथे द्यावे लागेल. आता anm कोर्ससाठी लागणारी फी किती असते तर ते पहा. आता महिलांनो किंवा जे व्हिडिओ मुली पाहत असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं, जर तुम्हाला नर्सिंग करायचं झालं, anm नर्सिंग करायची असेलच तर असं लक्षात घ्या की तुम्हाला जेवढा चांगला स्कोर मिळेल तर तेवढा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल, कारण की ए एन एमसाठी खूप कमी प्रमाणात गव्हर्नमेंट कॉलेज आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असलं तरी खूप मोठी गोष्ट आहे. जर तुम्हाला ए आता हा आणि गव्हर्नमेंट कॉलेजला नंबरच का लावावा तर गव्हर्नमेंट कॉलेजची फी खूप कमी असते, खूप म्हणजे खूप कमी. आता तुम्ही इथं फरक पहा, जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला तुमचा नंबर लागला तर तुम्हाला फक्त वर्षाचे पाच ते दहा हजारापर्यंत तुमची ॲडमिशन होऊन तुम्हाला स्कॉलरशिप पण वरून मिळते. पण तेच जर तुम्ही प्रायव्हेट ठिकाणी गेला तर प्रायव्हेट ठिकाणी याचा आकडा खूप मोठा असतो, तुम्हाला वर्षाला पन्नास हजार ते दोन लाखापर्यंत याची फी भरावी लागत असते. म्हणून anm नर्सिंगसाठी गव्हर्नमेंट कॉलेज चांगलं, तुम्ही चांगला अभ्यास करून जर चांगला स्कोर मिळवला तुम्हाला सत्तरच्या वरती ऐंशी नव्वद शंभर एवढे टक्के मिळाले, याच्यापैकी कोणते टक्के मिळाले तर तुम्हाला गव्हर्नमेंट नंबर लागतो. तुम्ही सत्तरच्या खाली आले तर तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जावे लागेल आणि प्रायव्हेटची फी तुम्हाला अफोर्ड होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही थोडा अभ्यास करा.
आता ए एन एमची जबाबदारी काय असते हे खूप महत्त्वाचं. आता आपण यांच्या जबाबदाऱ्या काय असतात, म्हणजे तुम्ही ए एन एम नर्सिंग केलं तर तुमच्याकडे जबाबदाऱ्या कोणकोणत्या पडतात ते पहा. तुम्हाला रुग्णांची काळजी घ्यावी लागते, त्यानंतर रुग्णांना वेळोवेळी औषधे देणे, त्यानंतर त्यांची तब्येत तपासणे ए एन एम नर्सचे सर्वात मोठे काम असतं. उपचारादरम्यान आणि ऑपरेशन दरम्यान डॉक्टरांना मदत करणं, म्हणजे त्यांना जे साहित्य लागेल ते तुम्हाला तिथे पुरवावे लागेल. त्यानंतर उपचारात वापरल्या जाणाऱ्या मशीन असतात, उपकरणाच्या देखभाल करण्यासाठी जी काळजी असते ती तुम्हाला घ्यावी लागते. ए एन एम रुग्णांच्या नोंदी ठेवण्याची आणि त्यांना रुग्णाला दाखल करण्याचे आणि त्यांना डिस्चार्ज करण्याची मदत करणे हे आपलं ए एन एम नर्सांचं काम असतं. म्हणजे एखादा रुग्ण दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये भरती आला तर ते भरती करण्यापासून त्यांना डिस्चार्ज देण्यापर्यंत तुम्हाला पूर्ण त्यांची मदत करावी लागते. डॉक्टरांच्या अनुपस्थितीत रुग्णांना प्रथमोपचाराची काळजी करणे हे तुम्हाला नर्सचं काम असतं. म्हणजे त्यांना मेडिकल देणे, ट्रीटमेंट करणे हे त्यांचं काम असतं. रुग्णांच्या नोंदी ठेवण्याचे काम ए एन एम नर्स करत असते. आता नोंदी म्हणजे त्यांचं त्यांना कोणकोणते रिपोर्ट आले, त्यांना कोणकोणते प्रॉब्लेम आहेत हे डॉक्टरांना सांगण्याचं काम ए एन एम नर्स करत असतात. आता ए एन एम कोर्सचे फायदे काय असतात हे पाहूया. आता ए एन एम जर कोर्स तुम्ही केला तर भारतामध्ये ए एन एमची खूप मागणी आहे. का तर एका असा अहवाल आहे की एका अहवालामध्ये दहा हजार ते बारा हजार लोकसंख्येमागं एक फक्त एक ए एन एम नर्स आहे आणि ही खूप कमी संख्या आहे. कारण की ही कमतरता आता भारत सरकारच्या नर्सिंग विभागाद्वारे, त्याला आपण Indian नर्सिंग council I N C ही पूर्ण करणार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये खूप मोठी जॉब अशी तुम्हाला या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला या कोर्स केल्यानंतर नोकरी फिक्स मिळेल, हे फिक्स आहे. आणि चांगल्या रुग्णालयामध्ये जसं एक सांगायला झालं तर मोठमोठे जे हॉस्पिटल असतात त्याच्या एखादा डॉक्टर असेल त्याच्या हाताखाली चार ते पाच परिचारिका म्हणजे ए एन एम नर्स असतात. त्यामुळे या क्षेत्रामध्ये एक डॉक्टर पकडलं तर चार ते पाच त्यांचं तर असे किती डॉक्टर आहे, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला या नर्सचं काम पडणार आहे. त्याच्यामुळे खूप मोठा असा तुम्हाला जॉबचा संधी इथे उपलब्ध आहे. आता ए एन एम कोर्सचे फायदे काय आहेत तर ते पाहू. तर तुम्हाला लसीकरण, त्याच्यानंतर पोलिओ डोस असे जे सरकारी योजना असतात या सरकारी योजनेमध्ये सरकारी महिलाच लागत असतात आणि त्या गव्हर्नमेंटच्या ए एन एम नर्स झालेल्या लागतात. त्याच्यामुळे या क्षेत्रामध्ये खूप मोठी अशी मागणी ए एन एम नर्सची आहे. ए एन एमच्या माध्यमातून कमी खर्चात कमी वेळेत प्रशिक्षण घेऊन वैद्यकीय क्षेत्रात नोकरी मिळू शकते. हा तुम्हाला एक असा कोर्स आहे की कमी वेळेमध्ये कमी नोकरी देऊ शकतो. ए एन एम कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला समाजातील लोकांना मदत करण्याची एक संधी मिळत असते. आता ए एन एम कोर्स केल्यानंतर नोकरी कुठे मिळते तर नोकरीचं तुम्हाला टेन्शन नाही, कारण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार स्टार्टिंगची सॅलरीवर कोणीही काम देत असतं. आता अनेक कॉलेजेस आणि हॉस्पिटल असे असतात की तिथे तुम्ही हा कोर्स करल्यादरम्यान तुम्हाला कॅम्पस सिलेक्शनमधून तुम्हाला नोकरी मिळत असते. सरकारच्या विविध क्षेत्रामध्ये परिचारिकांना जागा भरल्या जातात. म्हणजे काही अशा ॲड असतात की मोठ्या मोठ्या मिलिटरी स्कूल आहे, मिलिटरी हॉस्पिटल आहे, अशा ज्या सरकारी हॉस्पिटल असतात तिथे तुम्हाला नोकरी भरती चालू असते, तिथे तुम्हाला तिथे बोलावं जाऊन तुम्हाला अर्ज करायचा असतो आणि तुम्हाला तिथे लगेच नोकरी मिळू शकते. यासोबत अनेक खाजगी हॉस्पिटलमध्ये ANM course केलेल्या विद्यार्थ्यांना खूप अशी गरज असते. तुम्ही त्यात अर्ज करून सरकारी आणि हॉस प्रायव्हेटमध्येही जाऊ शकता. आता प्रायव्हेट हॉस्पिटलची तुम्हाला रेंज माहिती आहे की चांगल्या मोठमोठे हॉस्पिटल असतात, तिथे खूप महिलांची गरज असते, तर तिथेही तुम्हाला जॉब मिळू शकतो. त्यानंतर ANM course केल्यानंतर तुम्ही येथे जॉब करू शकता, ते खालीलप्रमाणे पहा. तुम्ही सांगायचं झालं तर तुम्ही ग्रामीण आरोग्य केंद्रामध्ये काम करू शकता, त्यानंतर नर्सिंग होम असतात तिथे काम करू शकता, चिकित्सालय असतात तिथे तुम्ही काम करू शकता, त्याच्यानंतर रुग्णालय असतात, मग रुग्णालय माहिती आहे का जे गव्हर्नमेंटचे असतात. त्यानंतर काही असे सरकारी निमसरकारी ज्या संस्था असतात तिथे तुम्ही काम करू शकता, एन जी ओमध्ये काम करू शकता. त्यानंतर तुम्ही वृद्धाश्रमामध्ये म्हणजे जिथे म्हातारे लोक असतात तिथे तुम्ही काम करू शकता. त्या त्यानंतर तुम्ही शैक्षणिक संस्था म्हणजे काही कॉलेजमध्ये तुमचं काम असू शकतं तिथे तुम्ही काम करू शकता. त्यानंतर वैद्यकीय व महाविद्यालयामध्ये तुम्ही काम करू शकता. याशिवाय अशा I C you nurse असतात, होम नर्स असतात, मिलिटरी नर्स असतात. आता होम नर्स म्हणजे जे ज्यांच्याकडे खूप पैसा आहे त्यांची मुलं त्यांची ते सेवा करू शकत नाही तर ते घरी नर्स ठेवत असतात, तर ते होम नर्स असतात. मिलिटरीमध्ये नर्स असतात, त्यांचं काम असतात, तिथे तुम्ही काम करू शकता. त्यानंतर तुम्ही प्रमाणित नर्सिंग असिस्टंट म्हणून काम करू शकता, हेल्थ केअर वर्कर म्हणून काम करू शकता. अशा विविध पदावर तुम्हाला काम मिळत असतं. आता ANM course केल्यानंतर तुम्हाला पगार किती मिळतो याबद्दल लक्षात घ्या. आता ANM नर्सचा जो पगार आहे याबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला सरासरी सुरुवातीला पगार हा दहा हजारपासून वीस हजारपर्यंत तुम्हाला सुरुवातीचा पगार असतो. आता जसं जसं तुम्हाला कामाचा अनुभव येईल तसं तुम्हाला तुम्हाला तीस हजार ते चाळीस हजारापर्यंत पेमेंट वाढू शकते. आणि जर तुम्ही भारताबाहेर जर घेण्या जाण्याचा तुमची इच्छा असेल तर तुम्हाला त्या देशाच्या नुसार भारतापेक्षा जास्त पेमेंट मिळते हे फिक्स आहे. तर त्यामुळे तुम्ही भारतातही काम करू शकता आणि भारताच्या बाहेरही काम करू शकता. आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ANM आणि GNM मधील फरक पाहायचा असेल तर वरती लिंक दिलेली आहे किंवा आता एक कोपऱ्यात तुम्हाला व्हिडिओ असेल तिथे तुम्ही लिंक चेक करून पाहू शकता. आणि GNM नर्सिंग, B S C नर्सिंगबद्दलही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.